Dharni मुख्यालयापासून 10 किलोमीटर अंतरावरील बोर्ड फाट्यानजीक धारणी जाणाऱ्या दुचाकी स्वाराला विरुद्ध दिशेने येणाऱ्या 10 चाकी ट्रकने धडक दिली असता दुचाकी स्वाराचा घटनास्थळी दुःखद मृत्यू झाला असून ट्रक चालक घटनास्थळावरून पसार झाला आहे. प्राप्त माहितीनुसार चौराकुंड येथील रहिवासी शिवलाल भुसुम वय वर्ष 32 हा आपल्या हिरो स्प्लेंडर प्लस दुचाकी क्रमांक MH 27 CT 3193 ने धारणी शहराकडे जात असताना विरुद्ध दिशेने येणाऱ्या 10 चाकी ट्रक क्रमांक MH 04 GR 1421 ने जोरदार धडक दिली असता दुचाकीस्वार शिवलालचा ट्रक खाली चिरडून मृत्यू झाला. अपघात घडताच ट्रक चालक घटनास्थळावरून पसार झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. घटनेची माहिती मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांना मिळताच त्यांनी आपले सहकारी मित्र प्रकाश घाडगे, सहाय्यक रुपेश भारती यांच्यासह तात्काळ घटनास्थळी गाठून रुग्णवाहिकेद्वारे मृतक शिवलालच्या मृतदेहाला शवविच्छेदनाकरिता धारणी उपजिल्हा रुग्णालय पाठवले. तर दुसरीकडे पोलीस निरीक्षक सुरेंद्र बेलखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार, ट्रॅफिक अंमलदार सुनील पाखरे, वसंत चव्हाण काजदेकर यांनी अपघात झाल्यानंतर ट्रॅफिक जामला मोकळा करून परिस्थिती नियंत्रणात आणली. प्रथमदर्शनी बघितले असता ट्रक चालकाचे ट्रकवरून नियंत्रण सुटल्यामुळे त्याने विरुद्ध दिशेने येणाऱ्या शिवलालच्या दुचाकीला जोरदार धडक दिली असावी. पुढील तपास पोलीस निरीक्षक सुरेंद्र बेलखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली धारणी पोलीस करीत आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगल किशोर जयस्वाल, शकील अहमद, विदर्भ न्यूज, धारणी.